काल रात्री तर माझी इतकी फजेती झाली ना, काय सांगू. तर सकाळी उठले आणि बघा माझं किचनमधला तुम्ही राडा बघू शकता. म्हणजे इतकं घाण Kitchen झालं होतं आणि इतका पसारा पडला होता. एवढा पसारा बघून मला किचनमध्ये काम करण्याची तर इच्छाच होत नव्हती. नेमकं असं झालं की रात्री माझा भाऊ येणार होता, त्यामुळं मी सगळा स्वयंपाक वगैरे त्याच्यासाठी बनवून ठेवला. इतक्या घाईघाईत स्वयंपाक बनवला मी रात्री, म्हणजे लिटरली अर्ध्या तासामध्ये मी सगळं जेवण बनवलं होतं. भात, वरण, भाजी, पोळी, स्वीट सगळंच. आणि तो आल्यानंतर असं ठरलं की आपण बाहेर जेवायला जाऊया. म्हणजे माझी एकतर एवढी मेहनत पण वाया गेली आणि सोबतच एवढं सगळा पसारा असलेलं Kitchen मला सोडून तसंच जावं लागलं. पण ऑप्शनही नव्हता आणि नंतर घरी परत आल्यानंतर करायची एनर्जीही नव्हती, कारण की घरी यायला आम्हाला जवळजवळ रात्रीचे 11:30 झाले होते आणि त्यामुळं म्हटलं की तसंच राहू द्यावं आणि मी झोपून गेले. पण सकाळी उठल्यानंतर त्याचं एवढं टेन्शन आलं की काय सांगू. म्हणलं जाऊ द्या, आता आपल्यालाच करायचं आहे, म्हणून मस्त मी फोनवरती गाणे लावले आणि म्हणलं सगळ्यात पहिले आधी गॅस धुवून घे. गॅस तर असा झाला होता, म्हणजे काय काय सांडलं होतं त्यावरती काय सांगू. मी गडबडीमध्ये असते ना तेव्हा तर इतकं जास्त सांडतं, म्हणजे नॉर्मल काम करत असते तेव्हा माझ्या हातनं काही ना काही सांडतंच, पण कमी प्रमाणामध्ये. पण काल एवढी गडबड झाली, म्हणजे कसं झालं की तो आम्हाला भेटण्यासाठी येणार होता फक्त आणि लगेच त्याला परत जायचं होतं, म्हणून मी गडबडीमध्ये जेवण बनवलं आणि मी त्याला विचारलंही नाही की काय जेवायचे वगैरे म्हणून. पण आल्यानंतर त्यांनी आधीच प्लॅन केला होता की मी आम्हाला बाहेर घेऊन जायचं वगैरे. म्हणजे तशी माझीच चूक झाली, मी आधीच विचारायला हवं होतं की जेवण बनवायचं कसं वगैरे म्हणून, पण मी न विचारताच सगळं बनवून ठेवलं. तर आता ते मला सगळं आज साफ करावं लागते. मग आधी Kitchen ओटा धुण्याच्या आधी मी गॅस स्वच्छ धुवून घेतला खळखळ पाण्याने आणि त्यानंतर मग जे आपला ओटा आहे तो पण वॉश करून घेतला. त्यावरती पण मी लिक्विड टाकते आपल्या भांड्याचं आणि मस्त त्यालाही घासून घेते, खूप छान वाटतं. आणि जेव्हा हे वायपरनं पाणी काढून सगळं क्लीन होतं ना, एवढं समाधान भेटतं मला तरी. गॅस आणि ओटा कधी मी वॉश करून तसाच सोडून देत नाही, तर मी एक कपडा केला आहे गॅस पुसण्यासाठी आणि ओट्यासाठी. म्हणजे कपड्याने पुसून घेतलं की ते पाण्याचे डाग दिसत नाहीत ओट्यावरती किंवा गॅसवरती, मग थोडं छान वाटतं. मग एवढं सगळं झालं, पण भांडी इतकी भयंकर पडली होती की काय सांगू. लिटरली माझ्या ट्रॉलीमध्ये ना एक जवळपास 4-5 भांडी शिल्लक असतील, म्हणजे सगळी भांडी मी काल स्वयंपाक करताना अशी खरकटी करून टाकली होती. म्हणजे गडबडीत काम करत होते ना मी, तर एक ना एक भांडी काढून त्याच्यात जे उपयोग होईल त्याचा तो करून घेत होते. तर त्यामुळं आज एवढी भांडी पडली मला. एवढी सगळी भांडी घासायला मला जवळजवळ खरं सांगते मी 1 तास लावला, कारण की खूप जास्तीची भांडी होती. मग सोबतच मी जो आपला नळ असतो भांड्याच्या तिथला, तो सिंक असतो, तोही घासून घेतला, म्हणजे जेणेकरून वास वगैरे येत नाही आणि स्वच्छ राहतं. खूपच घाण झालं होतं माझं Kitchen, असं वाटत होतं की मी महिनाभरासाठी कुठं बाहेर गेली होती आणि एवढं घाणेरडा सगळं ठेवून. त्यानंतर मग हॉल वगैरे आवरला. हॉलमध्ये तसा राडा होत नाही, पण बेडशीट नीट करणं किंवा ज्या उशा असतात त्या नीट ठेवणं हे असतंच की रोज उठून सकाळी आधी ते करणं.
मग ते आवरून घेतलं आणि मग झाडून काढलं सगळ्या घराचं. जोपर्यंत मी झाडून काढत होते ना तोपर्यंत मी गिझर लावला आणि माझ्या आंघोळीला पाणी काढून ठेवलं. म्हणजे आधी कसं मी उठल्याबरोबर आधी आंघोळीला जाते, पण आज सगळं आवरायचं होतं त्यामुळं कामं करून घेतली आणि मग मी आंघोळीला गेले आणि सोबत हेअर वॉश पण केला, कारण की एवढं काम करून मला खूप जास्त घाम आला होता. म्हणलं हेअर वॉशच करूया. हेअर वॉश केल्यानंतर एवढं रिलॅक्स वाटतं ना, म्हणजे आपला जो थकवा आहे तो तरी मला एकदम असा गेल्यासारखा जाणवला. मग बरं वाटलं आणि सोबतच मग राडा पण गेला होता घरातला सगळा. मग थोडंसं मी गॅलरीत गेले, कारण की ऊन येतं आमच्या गॅलरीमध्ये. मग म्हणलं थोडंसं केस वाळतील, नाहीतर तसेच माझे केस वाळायला खूप वेळ लागतो. आणि सगळ्यांना माहितीच आहे की मी केसांना अद्रक लावते, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर ज्यांनी पाहिला नाही त्यांनी जाऊन नक्की पहा. मग केस वाळल्यानंतर मी माझे केस वगैरे विंचरून घेतले आणि मग बघा Kitchen ना एवढं भारी वाटत होतं. आता माझ्याकडे टोपलं नाही आहे, सगळ्या जगाला माहिती झाले. तर ही अशी भांडी लावून ठेवली होती, काही भांडी मी खाली ठेवली होती फ्लोअरवरती. मग आता ह्याला Kitchen मला काम करायचं होतं स्वयंपाक, म्हणलं चला पटकन ह्याला पुसूनच आता आपण ट्रॉलीमध्ये ठेवून देऊया, कारण की हे वाळणार तर नव्हते एवढ्या लवकर. म्हणून सगळे जे कपडे भांडी आहेत ते पुसून घेतली आणि फायनली माझं Kitchen जे आहे ना थोडंसं चांगलं झालं आहे, एवढं छान वाटलं. आता मी काम करू शकते. Vlog आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.